समर्थकांना समजावताना आज भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. beed loksabha मतदारसंघात पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि त्यामुळे त्यांचे समर्थक खरोखरच दुःखी झालेले आहेत. आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल अनेकांनी उचलल्याचं चित्र आहे आणि पंकजा मुंडे या चिंचेवाडी इथल्या वायबसे कुटुंबाला भेटण्यासाठी गेल्या होत्या, त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले.
जीव देऊ नये, कारण जर तुम्हाला हिमतीने लढणारा नेता हवाय तर मला सुद्धा हिमतीने लढणारा कार्यकर्ता हवाय, नाही तर मी राजकारण सोडून देईन. अजून जर कोणी जीव दिला तर राजकारणामुळे हे होतंय असं वाटेल मला. तर मी पाया पडते तुमच्या माध्यमातून, माधवान सगळ्या माध्यमांनाही सांगते की हे राजकारण नाही. पंकजा मुंडे रडल्या हे महत्वाचं नाही, पण का रडल्या हे महत्वाचं आहे. मला हे लोक नाही गमवायचे आहेत. पराभवानी विजयाने मी हालणारी नाही.